नमस्कार, मी विजयालक्ष्मी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत खास मोदकासाठी चविष्ट ओल्या नारळाचं सारण. तर इथे मी एक नारळ घेतलेला आहे. तर हा नारळ आपल्याला आता मधोमध फोडून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी नारळ फोडून घेतलेला आहे आणि हा नारळ आता मी विळीवर खाऊन घेणार आहे. तर इथे मी विळी घेतलेली आहे. त्याचा जो पुढचा भाग आहे तो टोकदार भाग असतो, त्या भागाने आपल्याला हे नारळ खाऊन घ्यायचं आहे. एकतर आपण नारळ मिक्सरमधून बारीक करून घेऊ शकतो किंवा खिसणीवर सुद्धा खिसून घेऊ शकतो, पण मी अशा प्रकारे विळीवर खाऊन घेणार आहे. तर इथे आपल्या विळीचा वापर करून खवलेलं खोबरं तयार आहे. तर अगोदर आपण सारणासाठी लागणारं साहित्य बघूयात. इथे एक वाटी खवलेलं खोबरं, अर्धा वाटी गूळ, काजू बदामाचे काप, एक चमचा खसखस, वेलची पावडर आणि तूप. तर इथे मी अगोदर गॅस ऑन केलेला आहे, त्याच्यावर पॅन ठेवलेला आहे आणि पॅन थोडंसं आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे, मगच अगदी थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे. अगोदर आपल्याला काजू बदामाचे काप टाकून घ्यायचे आहे आणि ते आपल्याला थोडंसं एक दोन ते तीन मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे काजू बदाम तुपामध्ये चांगले भाजले गेलेले आहेत. तर आता नंतर आपल्याला खसखस टाकून घ्यायची आहे. खसखस नंतरच टाकायची, त्याच्यामुळे ती जळणार नाही. आणि खसखस अगदी आपल्याला थोडीशीच परतून घ्यायची, ती लगेच भाजली जाते आणि आपल्याला हे सगळं आता काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला अगदी थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला खवलेलं खोबरं टाकून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये ओलसरपणा असतो ते कमी करायचं आहे. त्यासाठी आपल्याला तीन ते चार मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर इथे खोबरं आपलं परतवून झालेलं आहे. तर इथे आपल्याला अर्धा वाटी गूळ टाकायचा आहे. तर इथे मी एक वाटी खवलेलं खोबरं घेतलेलं होतं, तर त्यासाठी मी अर्धा वाटी गूळ वापरलेला आहे. तर गूळ आणि खोबरं आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक तीन ते चार मिनटं छान परतून घ्यायचं आहे. आणि आता परतून झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला आता आपण जे काजू बदाम आणि खसखस तुपामध्ये भाजून घेतलं होतं ते आपल्याला आता टाकून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये वरून आता वेलची पावडरसुद्धा टाकून घ्यायची आहे. आणि आता गॅस मी ऑफ केलेला आहे आणि आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि आता थोडीशी जायफळ खिसून टाकते, त्यामुळे सारणाला चव छान येते. आणि ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं आता सारण तयार आहे. तर मी आता डिशमध्ये काढून घेते. तर अशा प्रकारे आपलं छान मऊसूद चविष्ट असं सारण तयार झालेलं आहे. आणि हे सारण आपण खास उकडीचे मोदक, तळणीचे मोदक, करंजीसाठी सुद्धा आपण हे सारण वापरू शकतो. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे सारण नक्की करून बघा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. तर नंतर अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. Thank you.